नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पवनीत रामरूपी श्रीमूर्तीची स्थापना, भंडारा जिल्ह्यातील एकमेव भगवाधारी मूर्ती. विदर्भाची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या भंडारा जिल्ह्यातील पवनी शहरात यंदा भगवा वस्त्र परिधान केलेली श्री गणेशाची रामरूपी मूर्तीची स्थापना करण्यात आली असून राजे गणेश उत्सव मंडळाच्या वतीने स्थापना करण्यात आलेली श्रीची मूर्ती ही भंडारा जिल्ह्यातील एकमेव भगवाधारी श्री गणेशाची मूर्ती असल्याने भाविक भक्तांनी दर्शनासाठी गर्दी वाढवली आहे. राजे सार्वजनिक बाल गणेश उत्सव मंडळ व शिवनेरी मित्र मंडळाने 1997 साली गणपती बाप्पाची पहिली मूर्ती स्थापन केली. आता या मंडळाला 28 वर्ष पूर्ण झाले आहेत. राजे मंडळ दरवर्षी काहीतरी नवीन करावं यासाठी प्रयत्नशील असते. काही वर्ष अगोदर पैशांच्या गणपती मांडण्यात आला, त्यामध्ये 1 रुपयापासून ते 10 रुपयाचे नाणे वापरण्यात आले होते. त्यानंतर दुसऱ्या वर्षी कंच्यांचा गणपती मांडण्यात आले, त्यामध्ये सुद्धा रंगीबेरंगी छोटमोठ्या आकाराचे कंच्यांचा वापर करण्यात आला आहे. मागच्या वर्षी 7 किलो रुद्राक्षाची 5 फुटाची मूर्ती स्थापना करण्यात आली होती. यावेळेस रामरूपी मूर्ती स्थापना केली आहे. ही मूर्ती भंडारा जिल्ह्यातील एकमेव भगवाधारी मूर्ती आहे. पूर्णपणे मातीची अशी ही मूर्ती आहे. आकर्षक विद्युत रोषणाई व राजे मंडळाची नवीन कार्यकारिणी गठीत झाल्यानंतर सुसज्ज व्यवस्था, त्यामुळे भाविकांची श्रीच्या दर्शनासाठी रीघ लागली आहे, अशी माहिती मंडळाचे उपाध्यक्ष कौस्तुभ दिवटे यांनी दिली आहे.